सातारा जिल्ह्यातील काही गावं आहेत खास. राज्य सरकारनं दिलीय त्यांना अनोखी ओळख. बघा आणि शेवटपर्यंत ऐका, तुम्ही ऐकलं नसेल अशी माहिती. पुस्तकाचं गाव भिलार, जिथं प्रत्येक घर म्हणजे एक लायब्ररी. नाचणीचं गाव कुसुंबी, पोषणमूल्यांनी भरलेली नाचणी इथं पिकते. कवितेचं गाव जकातवाडी, जिथं कविता रचली जाते, प्रत्येक भिंतीवरती लिहिलेली असते. फुलपाखराचं गाव महाद्रे, रंगीबेरंगी फुलपाखरांनी भरलेलं हे निसर्गरम्य ठिकाण. फळांचं गाव धुमाळवाडी, इथं विविध फळं पिकतात आणि प्रक्रिया केंद्रही आहे. मधाचं गाव मांघर, इथं नैसर्गिक मध उत्पादन होतं. गुलाबाचं गाव पारपार, गुलाब, गुलकंद आणि अत्तराचं माहेरघर. या गावांना भेट द्या, ज्ञान, संस्कृती आणि निसर्गाचं अनोखं सौंदर्य अनुभवायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. अजून अशाच माहितीसाठी फॉलो करा.